नमस्कार पुणेकर, तुम्ही लहान मुलांचे ट्रेडिशनल ड्रेस, बर्थडे ड्रेसचे शॉप पाहता का? आणि तुम्ही कात्रज, धनकवडी, आंबेगावमध्ये राहताय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मी तुम्हाला धनकवडीमध्ये हाफ तिकीट या शॉपमध्ये घेऊन जाणार आहे. हे शरदचंद भवन हे ना, त्याच्या शेजारी हे केंजळे क्लिनिक याच्या समोर हे हाफ तिकीट लहान मुलांचे ड्रेसचे स्पेशल शॉप. तर चला बघू आपण आतमध्ये. ताई, आपल्या हाफ तिकीटमध्ये तुम्हाला लहान मुलांचे आता नवीन काही व्हरायटीज आलेत का ड्रेस?
हा, आलेत ना. हे बघा ना, ह्या सगळ्या नवीन नवीनच पॅटर्न आलेले, डंगरी, थ्री पीस.
दाखवा ना.
हे बघा.
हे पूर्ण सेट मिळतो ना?
पूर्ण सेट आहे. हा शर्ट, ही कॅप.
कॅप पण मिळते.
हा, ही पॅन्ट. हा त्याचा बेल्ट मागून.
ओके.
असा हा असा थ्री पीस आहे.
Three piece set.
हा, ही अशी पॅन्ट आहे त्याची.
ओके, अजून काय?
हा आहे बघा, नवीन एकदम.
हे नवीन, हे लिमिटेड दाखवतो आपण. 1 वर्षा मुलापासून ते 15 वर्षाच्या मुलांचे हे असे पूर्ण सेट मिळतात.
आणि हा खास लग्न सराई साठी आहे हा स्पेशल.
स्पेशल. सांग.
हा असा कुर्ता आहे. असा.
अरे.
जॅकेट वगैरे मिळेल त्याला. ही त्याची पॅन्ट आहे, पॅन्ट आहे त्याची.
हो.
अशी.
हा.
हे शूज मिळतील त्याच्यावरती.
सेम कलरचे.
हा, सेम कलरचे.
हा. आणि
त्यानंतर हे सुद्धा मिळेल घालायला वरती माळ त्याची.
ओके, बघा कुर्ता सेट पण मिळतो इथं. एकदा शॉपला विजिट करा. हाफ तिकीट बघा, लहान मुलांचा लग्न सराई स्पेशल आणि बर्थडे स्पेशल असे कुर्ता सेट मिळतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण कुर्ता जसे बूट पण मिळतात. तर एकदा शॉपला विजिट करा. Half ticket, Dhankawadi, Pune.